मनसेच्या 24 तासांच्या अल्टिमेटमच्या धसक्यानं अखेर छट पूजेच्या नावाखाली उभे करण्यात आलेले पेण शहरातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाणारे मोतीराम तलावावरील अनधिकृत बांधकाम पेण नगरपरिषदेनं तत्परतेनं तोडलंय. काल सायंकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदिप ठाकूर यांच्या नेतृत्वात पेण शहरातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाणारे मोतीराम तलावावरील अनधिकृत बांधकाम मनसेनं फेसबुक लाईव्हद्वारे महाराष्ट्रासमोर आणलेलं होतं. हे अनधिकृत बांधकामं करून मोतीराम तलावावरील धर्माच्या नावे परप्रांतीयांचा डाव मनसेनं मोडीत काढलाय आणि मोतीराम तलाव हे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी प्रसिद्ध आहे आणि इथे असंख्य असे पेणकर येथे ये जा करत असतात. अशांना शहराच्या पर्यटनाचे तीनतेर वाजवायचा प्रयत्न कोणी करत असल्यास ते मनसे खपवून घेणार नाही तथा अशा परप्रांतीय जर मुजोरी करून काही अनधिकृत करणार असतील तर ते मनसे खपवून घेणार नाही, असं मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष संदिप ठाकूर म्हणालेत. पण मनसेच्या 24 तासांच्या अल्टिमेटमला पेण नगरपरिषदेनं 12 तासातच कारवाई करत तत्परता दाखवली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने काल जे पर्यटन स्थळ म्हणून इथे पेण शहरामध्ये ओळखलं जातं असं मोतीराम तलाव, या मोतीराम तलावाच्या परिसरामध्ये जो छटपूजेच्या नावाखाली इथे जो चौथरे उभे करून जो काही घाट घालण्यात आला होता, अशा प्रकारची जर अनधिकृत बांधकामं जर या पेण नगर परिषदेमध्ये उभी राहिली तर त्याच्याकरता महाराष्ट्र निर्माण सेनेने विरोध केला होता. अगदी 24 तासाचं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलं होतं, पण ते अल्टिमेटम 24 तासच्या उलटून उलटून जायच्या अगोदरच 12 तासामध्येच पेण नगर परिषदेने तत्परतेने याच्यावरती कारवाई करून हे चौथरे उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि मी विशेष करून नगरपालिकेचे आभार मानतो. पण आपण हिंदू सण आपण नक्कीच साजरे करायला पाहिजेत, पण सण साजरे करताना विनाकारण अनधिकृतपणे इथे उभे उभे राहून इथे कुठल्याही प्रकारचे चौथरे उभे करून आम्ही देणार नाहीत. आणि अशा प्रकारचे कोणीतरी आणि कोणी जर असे प्रयत्न केले परप्रांतीयांना आम्ही थेट इथे इशारा करतो की यापुढे असा कुठलाही प्रकार आम्ही सहन करणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सण साजरे करा, तुम्ही सगळं साजरे करा, पण अशा प्रकारचा कुठलाही अनधिकृतपणे तुम्ही जर करत असाल त्यांचा स्पष्ट विरोध असेल आणि त्यांनी लक्षात घ्यावं. आणि मी पेण नगर परिषदेचे आभार मानतो. आणि अशाच प्रकारची जर कुठल्याही जर तुम्ही कोणी जर परप्रांतीयांनी जर कुठलाही असं कृत्य करायचा प्रयत्न केला, महाराष्ट्र निर्माण सेना जशाच तसं उत्तर देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.